अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता बघा, उद्या 26 डिसेंबर 2024 वार गुरुवार. खरं तर उद्या असणारा गुरुवार हा या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीच्या व्रताची स्थापना झाली असेल, कारण संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी व्रत करण्यासाठी, महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरात असणारी जी प्राप्त लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या मार्गशीर्षातील शेवटच्या गुरुवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारच्या दिवशी आपल्याला या एका भागात आणि या एका ठिकाणी या एका दिशेला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. बघा, हळद जी घरात सकारात्मकता आणते, हळद जी माता लक्ष्मीला प्रसन्न करते, तर हळद ही भगवान श्रीहरी विष्णूंची अखंड स्वरूपाने आपल्या घरात प्राप्तता करून देते. कारण माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णूंना हळद ही विशेष प्रिय मानली जाते. चिमूटभर हळद अंघोळीच्या पाण्यात घातल्याने गुरुग्रह मजबूत होतो. चिमूटभर हळद जर पिण्याच्या पाण्यात टाकून ते पाणी प्राशन केल्याने शरीरातील नकारात्मकता, शरीरातील अवगुण किंवा शरीरामध्ये असणारी एखादी वाईट बाधा शक्ती असेल तर ती आपल्या शरीरातून बाहेर जाते. हळदीचा एक टिक्का आपल्या मानेच्या कपाळाच्या मध्यभागी आणि आपल्या उजव्या हाताच्या मनगटाला लावल्याने आपल्या शुक्रग्रह मजबूत होतो, ज्यामुळे धनलाभ, धनवैभव आपल्याला प्राप्त होते. तसंच गुरुवारच्या दिवशी हळद मिश्रित पाण्याने जर स्नान केले तर तुमचा कमकुवत असणारा गुरुग्रह तुम्हाला साथ देतो. बघा, याच हळदीचा हा विशेष प्रभावी उपाय जो उद्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला करायचा आहे. एक वेळ नाही जमलं तुम्हाला व्रत करणं, तुम्ही उपवास केलेला नसेल किंवा काही अशीही लोकं असतील की ज्यांची इच्छा असूनही त्यांना व्रत करता आलं नसेल, तर तुम्ही व्रत नाही केलं, उपवास नाही केला, लक्ष्मीची पूजा जरी नाही केली तरी हा उपाय नक्की करा. कारण या एका उपायाने तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच धनलाभ होईल, घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती राहील, घराकडे लक्ष्मी खेचून येईल आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं जे पुण्य फळ आहे हे तुम्हाला प्राप्त होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी सगळ्यांना लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठा, नाही शक्य तर फार फार 6 वाजेपर्यंत तरी आवर्जून, म्हणजे 6च्या आत आवर्जून उठा. अंघोळीच्या पाण्यात पंचगव्य, थोडंसं गंगाजल, गोमूत्र आणि एक चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ घालून त्याच पाण्याने स्नान करा.
अंघोळ स्वच्छ झाली की त्यानंतर एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची, थोडंसं चंदन पावडर जे असते हे चंदन पावडर घ्यायचं, यामध्ये थोडंसं गोमूत्र घालायचं, पाणी घालायचं, हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि सगळ्यात पहिले उद्याच्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन. पुढचं जे काही असेल त्या नंतर करा, पण सगळ्यात पहिले स्नान केल्यावर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ही पहिली गोष्ट. यानंतर देवघरात दिवा वगैरे लावायचा, तुळशीच्या समोर दिवा लावायचा. यानंतर एक छोटी वाटी किंवा एक छोटी प्लेट, एखादा छोटा ग्लास असेल तर तो घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी घालायचं आहे, शुद्ध जर पिण्यायोग्य असणारं छान पाणी असतं हे पाणी घालायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक अर्धा चमचाभर हळद घालायची आहे. आता हळदीचं पाणी व्यवस्थित त्या ग्लासमध्ये मिक्स करायचं. एक तुळशीचं पान घ्यायचं किंवा मग एक फूल घेतलं तरीही चालेल आणि घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात, बाथरूम वगैरे जे आहे ते सोडून बेडरूम असेल, हॉल असेल, हॉलच्या बाहेरचा भाग असेल, त्या सगळ्या ठिकाणी हळदीचं पाणी तुम्हाला त्या फुलाने किंवा तुळशीच्या पाण्याने शिंपडायचं आहे. याने त्या क्षणात तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होईल, ज्यामुळे दिवसभर तुम्ही ज्या सेवा कराल, दिवसभर तुम्ही उद्यापन कराल, जे काही कराल त्याने माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर होऊन जाईल. त्यानंतरची तिसरी गोष्ट, <clears throat> आपल्या कपाटात किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत जिथे कुठे सोनं ठेवताय, ज्या ठिकाणी तुम्ही सोनं ठेवताय त्या तिजोरीला उद्याच्या दिवशी तुम्हाला हळदीचं एक स्वस्तिक काढायचं आहे. एका वाटीमध्ये हळद घ्यायची, थोडं पाणी घालायचं, फक्त हळद, बाकी काही घेऊ नका आणि त्या हळदीने त्या तिजोरीच्या वरती एक स्वस्तिक काढा. ठीक आहे, स्वस्तिक काढून झालं बघा, 4 टिंब आणि बाजूला 2 रेषा, हे सगळं झालं की त्याच्यानंतर पुन्हा थोडं पाणी घ्यायचं, हळद घ्यायची आणि हे हळदीचं पाणी ते जे सोनं असेल त्या सोन्यावरती एका फुलाने असं शिंपडायचं. शिंपडत असताना ओम महालक्ष्मी नमः, कारण सोनं म्हणजे काय, तिला आपण लक्ष्मीच मानतो, याच लक्ष्मीला स्थिर करायचं आहे म्हणून हळदीचं पाणी तुम्हाला या सोन्यावरती थोडंसं शिंपडायचं आहे. ओम महालक्ष्मी नमः. याने तुम्हाला सतत जर सोनं गहाण ठेवायची वेळ येत असेल, सतत जर सोनं तुम्हाला मोडायची विकायची वेळ येत असेल तर ही वेळ तुमची टळून जाईल आणि तुमचं सोनं धन जे आहे ते घरामध्ये स्थिर होईल. ठीक आहे, यानंतरची पुढची गोष्ट काय करायची तर आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये थोडं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 चमचेभर हळद घालायची आहे, थोडं पाणी घालायचं आहे, पीठ आणि हळदीचा एक दिवा करून घ्यायचा आहे. छानपैकी हा दिवा तयार झाला की आपल्या घराच्या उत्तर दिशेला, आपलं जे घर आहे घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला एक छोटी प्लेट ठेवायची, म्हणजे आतमध्येच, हा घराच्या आतमध्ये उत्तर दिशेला एक छोटी प्लेट ठेवायची आहे. चौरंग पाट असेल ते ठेवा, त्यावर एक कापड ठेवा, त्यावरती एक प्लेट ठेवा. या प्लेटमध्ये तुम्हाला थोडे तांदूळ घालायचे आहे, तांदळावरती एक चिमूटभर हळद सोडायची आहे आणि हे जे पिवळे तांदूळ आहेत त्याच्यावरती हळद आणि पिठाचा हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्यामध्ये एक वात घालायची आहे.
त्यासोबत तुम्हाला थोडंसं तिळीचं तेल घालायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो तुम्हाला उत्तर दिशेला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला अजून एका वाटीमध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 21 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. 21 लवंगा हळदीमध्ये मिक्स करायच्या, प्रत्येक लवंगाला हळद लावून घ्यायची व्यवस्थित आणि त्यानंतर महालक्ष्मी ओम महालक्ष्मी ओम महालक्ष्मी ओम महालक्ष्मी या मंत्राचा जप करत एक एक लवंग तुम्हाला त्या दिव्यातील तेलामध्ये म्हणजे त्या दिव्यामध्ये तुम्हाला 21च्या 21 लवंगा अर्पण करायच्या आहेत. आणि हा जो दिवा आहे हा गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी दुपारी कधीही तुम्ही हा दिवा लावू शकतात, पण जिथून तुम्ही हा दिवा लावाल रात्रीचे 12 वाजेपर्यंत तरी हा दिवा घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे, उत्तर दिशा ही महालक्ष्मीची दिशा आहे. याच दिशेने लक्ष्मी घरामध्ये प्रसन्न होते, याच दिशेने माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. या दिशेला जर उद्या हा हळदीचा तुम्ही दिवा लावला आणि त्यात जर लवंग घालून लक्ष्मीचं स्मरण केलं तर माता लक्ष्मी आवर्जून तुमच्या घराकडे प्रसन्न होईल, तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल आणि आलेली महालक्ष्मी माता लक्ष्मी जी आहे ती तुमच्या घरामध्ये वर्षभर आयुष्यभर स्थिर देखील होईल. या पुढचा उपाय जो आहे हा घरातील आजारी व्यक्तींसाठी आहे. घरात एखादा व्यक्ती आजार, बघा आजारपण घरामध्ये नेहमी नैराश्य आणतं, आजारपण घरामध्ये नेहमी दरिद्रता आणतं, आजारपण घरामध्ये नेहमी नकारात्मकता आणतं, आजारपण नेहमी घरामध्ये वाईट गोष्टींनाच आमंत्रित करतं. त्यामुळे हे आजारपण संपवण्यासाठी आपल्याला एका वाटीत हळद घ्यायची आहे, पाणी घालायचं आहे, गोमूत्र घालायचं आहे, हे मिक्स करायचं आहे. एक फूल किंवा एखादं तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि जो कुठला आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीवरती 21 वेळा हे हळद आणि गोमूत्राचं पाणी शिंपडून माता लक्ष्मीचा जप करून आयु आरोग्य संपदाय, बघा मी मंत्र जो सांगते तो म्हणायचा आयु आरोग्य संपदाय महालक्ष्मी नमः, आयु आरोग्य संपदाय महालक्ष्मी नमः. फूल घ्यायचं, त्याच्यावरती शिंपडायचं आयु आरोग्य संपदाय महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आणि <clears throat> हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीवरती 21 वेळा ते शिंपडून त्यानंतर मग त्या व्यक्तीचं जे काही असेल ते फक्त ते पाणी किंवा जे आहे ते त्यांना लगेच धुवायला सांगू नका, ते जे आहे ते थोडं सुकू द्या, एक दिवस एक 4-5 तास तरी ते त्यांच्यावरती राहिलं पाहिजे. हा उपाय केल्यानंतर त्या आजारी व्यक्तीचं आजारपण संपुष्टात येईल, त्याला चांगलं उत्तम आरोग्य लाभेल आणि त्याच्या आयुर्मानात वाढ होईल. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. उद्या शेवटचा गुरुवार आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.